मॉर्निंग यूट्यूब फॅमिली. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? तर चला, माझा आज चाललेला आहे स्वयंपाक आणि आता मस्त अशी मुलांना बटाट्याची भाजी केली डब्याला. मस्त असा बटाटा केलेला आहे. हा पावट्याची आमटी केलेली आहे मस्त अशी चमचमीत, आणि चपात्या पण झालेल्या आहेत. तर चला, स्वयंपाक झाला आहे माझा. आता जायचं आहे रानामध्ये, शरडांना आणायचं आहे गवत खायला. तर आमची अनन्या चालली आहे शाळेत. तिला इतकं गार लागतंय. <laughs> तिची आताशी आंघोळ झाली, नऊ वाजलेले आहेत, तरी पण तिला म्हणते थंडी वाजते. कारण का त्यांना काय म्हणायचं पोरांना, इतकं गार लागतंय की बसच बर्फ पडल्यासारखं लागले व्हायला. हातपाय वाकडे व्हायला लागले, हाताची बोटं अशी इतके झणझण झणझण करते. खूप थंडी बाबा, काही खरं नाही. तर चला, मोठे व्हिडिओ टाकायला काही लाँग व्हिडिओ जमत नाही, जमल तसं टाकते. आवडतात का नक्की सांगा. तर चला, मला आता सकाळी सकाळी खायला लागतं, कारण का अर्धी चपाती खाल्ली ना तरी परत टेन्शन नसतं. त्याच्यामुळे मी घेते आता नाश्ता करून मस्त चपाती आणि बटाटा खाते पटकन अर्धी चपाती, आणि मग बाकीचं धुणं भांडी अजून एका म्हशीची धार राहिली काढायची, नंतर धार काढते. नऊ वाजलेत, राहिले असतील का कोणाच्या धारा काढायला? काही नाही मैत्रिणींनो, ही आमची म्हैस थोडंसं देती घरी खायापुरतं. आमच्या त्या म्हशीची धार ती डेअरीला दूध गेलं काढून. आता स्वयंपाक वगैरे करून सगळं मी धार काढत आहे. थंडी इतकी बेकार पडली ना, हातपाय नुसते वाकडे वाकडे व्हायला लागले, बोट सुद्धा वळणार धार काढायला. एकसारखं गरम पाण्यात असा हात घालावा लागतंय. <laughs> लय गार बेकार लागतंय. नऊ वाजून गेले, सव्वा नऊ झालेत ना?
साडे नऊ.
साडे नऊ वाजले.
हो.
अकरा वाजेपर्यंत गार लागतंय. मी तर स्वेटर काढतच नाही अकरा वाजेपर्यंत. एका म्हशीची धार राहिली होती काढायची, त्यांना पण आठला जावं, सव्वा आठला जावं लागतं कामावर. त्या म्हशीची धार काढून ते गेले, दूध डेअरीला गेलं, पण हिचं राहिलं होतं. तेव्हा आमच्या म्हशीचं बाळ दाखव का ती बाळ तुला.
हे का आमच्या ह्या म्हशीला ही बाळ झाले. हा हा, कसलं भारी आहे. ए
एवढ्या जवळ कॅमेरा नसतो न्यायचा.
झोपलंय.
शेकोटी केली आमच्या अनन्या तिकडं, तिला गार लागायला लागले. <laughs> नाही पिले.
आवरलं का तुझं?
हो.
पोरांची गडबड.
डबा भरायची, बॉटल भरायची अजून.
सकाळी सकाळी मस्त बटाट्याची भाजी केली सुकी पोरांना. पावटीची आमटी पातळ केली आहे. म्हणलं पटकन धार काढून घ्यावी. तिला म्हणलं काढ एक व्हिडिओ आज. आमची सोना हालून शिपट मला. सोना काय हालत नाही तुम्ही आज म्हणलं पलीकडे तरी. बघितलं कशी ऐकती, लय अवघड आहे. सोने सोने, तिला सगळं कळतं बोललेलं. कुत्र्याला काय झालं?
<laughs>
झाला का सर्वांचा चहा नाश्ता?
आता तुम्ही म्हणचाल की सोनी कोण? आम्ही सगळ्या माशांची नाव ठेवलेत. ही सोनी, ती मोनी आणि ही चंगी. <laughs> आता हिचं
काकू गुड मॉर्निंग.
आता हिचं रंगीला नाव ठेवलंय.
दारा राहिले असतील का कोणाच्या?
बास का.
डेरी गेली असेल शिवामृतला. तर चला बाय सर्वांना. तर आमच्या दिदीने आज कपडे धुतलेले आहेत. तिला इतकं गार लागत होतं, पण शाळेची गडबड, मला पण रानात जायचे, त्याच्यामुळं म्हणलं टाक पिळून म्हणजे पटकन उरकल. तर चला जाते आता रानात. आता नऊ वाजल्यात, घरचं बाकीचं आवरायचं सर्व आणि मग जायचं गवत आणायचं ह्यांना. हे बघितले का ह्यांना काय नसलं ना असे सारखे वरडत असते, म्हणजे तोंडच बंद नसते त्या शेरडांची. ते गुरं वरडत नाहीत पण ही शेरडं अरे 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 अरे, ज्याच्या घरी शेळ्या आहेत त्यांना माहीत असेल. हे बघ नुसता कालवा करून सोडून देतात. बापरे, हे लिंबाखाली आले तर इतकं गार लागतंय. थंडीच काय कळनाच, थंडीचं काय. कुठं गेलं दाव. तर चला, मी तर अजून स्वेटरच काढला नाही. बाय सर्वांना.